Archer प्रॉपर्टीजमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आत्तापर्यंत तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये आपल्या प्लॉटचे लोकेशन ऐकत आला आहात, म्हणजे SHIKRAPUR कासारी फाटा. तुम्ही जर आउट ऑफ PUNE राहत असाल तर तुमच्या मनात हा प्रश्न नक्की पडत असेल की हे कासारी फाटा SHIKRAPUR नक्की आहे तरी कुठे? नमस्कार, मी आहे चैतन्य. आज या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. जर तुम्ही कधी पुण्याला आले असाल तर PUNE रेल्वे स्टेशनशी कधीतरी संबंध आलाच असेल. चला तर मग पाहूया आपण PUNE स्टेशनवरून आपल्या प्लॉटला जाण्याचा मार्ग कसा आहे. सुरुवात करूया आपण PUNE रेल्वे स्टेशनपासून. आपल्या प्लॉटचे अंतर हे 37 किलोमीटर आहे. अगदी 1.25 तासात तुम्ही लोकेशनवर पोहोचता. तिथून मग बंडगार्डन रोडने आपण पोहोचतो बंडगार्डन बंधाऱ्यावर. यानंतर आपण पोहोचतो YERAWDA मध्ये. YERAWDA म्हणजे हा एक सेंटर पॉईंटच. इथूनच सुरुवात होते PUNE नगर महामार्गाची. आपल्या लोकेशनचं अंतर इथून 34 किलोमीटर आहे. आपला पुढचा स्टॉप आहे रामवाडी मेट्रो स्टेशन. इथून आपल्या प्लॉटचे अंतर हे 32 किलोमीटर आहे. यानंतर येतं ते PHOENIXMALL व VIMANNAGAR. हा मॉल पुण्यामध्ये अगदी फेमस आहे व इथून काही मिनिटाच्या अंतरावर विमानतळ आहे. इथून आपल्या प्लॉटचे अंतर 31 किलोमीटर आहे. नंतर येतं ते म्हणजे CHANDANNAGAR व खराडी बायपास. हा एक सेंटर पॉईंटच आहे जो खराडी ITPARK हडपसरकडे जातो. इथून आपल्या प्लॉटचे अंतर हे 28 किलोमीटर आहे. हे आहे खराडी ITPARK, जे पुण्यातील सर्वात मोठे IT hub आहे. इथून आपला प्लॉट हा फक्त 25 किलोमीटर आहे. इथून आपण जात आहोत खराडी कॉर्नरवरून केसनंद चौक WAGHOLI येथे. मित्रांनो, ही WAGHOLI अगदी काही वर्षात फार बदलली आहे. आपले लोकेशन ही काही वर्षात अगदी असे होईल. इथून आपल्या प्लॉटचे अंतर हे फक्त 22 किलोमीटर आहे. थोडंसं पुढे गेलं की येतं ते म्हणजे बकोरी फाटा. इथून आपल्या प्लॉटचं अंतर हा फक्त 18 किलोमीटर आहे. अजून पुढे गेल्यावर येतं ते कटकेवाडी, जिथे मनपा हद्द संपते. इथून आपल्या प्लॉटचे अंतर हे 16 किलोमीटर आहे. हे आहे लोणीकंद. थोडंसं पुढे गेलं की येतं ते आळंदी फाटा, ज्याला तुळापूर फाटा असेही म्हणतात. इथून श्री क्षेत्र आळंदीला रोड जातो. इथून आपल्या प्लॉटचे अंतर हे 15 किलोमीटर आहे. नगर हायवेने सरळ गेलं की KOREGAONBHIMA हे ठिकाण येतं. इथून आपल्या प्लॉटचे अंतर हे 11 किलोमीटर आहे. मग जे येतं ते म्हणजे आपलं SHIKRAPUR आणि शिक्रापूरमधील कासारी फाटा या चौकामध्ये जिथे 5 गावाच्या सीमा येतात, KASARI, निमगाव म्हाळुंगी, राऊतवाडी, SHIKRAPUR व कोंढापुरी. इथे डेव्हलपमेंट ही खूप वेगाने वाढत आहे. नवीन कंपन्या इथे आपले पाय रोवत आहेत. हॉटेल, नवीन प्रोजेक्ट्स इथे सुरू होत आहेत. अशा या चौकातून 1 किलोमीटर व 2 किलोमीटरच्या अंतरावर आपले OPENBUNGLOW प्लॉटचे प्रोजेक्ट्स आहेत.
जिथे तुम्हाला सर्व सुविधा, खात्रीशीर व्यवहार व पारदर्शक व्यवहार, सर्वांना परवडेल अशी किंमत, क्लिअर टायटल, 0% व्याजदरावर सुलभ हप्त्याची सुविधा, 7 किलोमीटर अंतरावर रांजणगाव महागणपती मंदिर व 10 किलोमीटर अंतरावर पंचतारांकित RANJANGAON MIDC. तर तुम्हाला आता आपल्या प्लॉटचे लोकेशन समजलेच असेल. एकदा नक्कीच आपल्या प्लॉटला व्हिजिट द्या व अनुभवा एक सुंदर व क्लिअर टायटल प्रोजेक्ट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.